नमस्कार, जय माता राणी. नवरात्रीच्या महादिव्य पर्वावर आपण नवदुर्गेचे नऊ रूप आणि त्यांच्या कथा पाहत आहोत आणि त्यातीलच आज नवरात्रीपैकी आठवा दिवस. नवरात्रीपैकी आठव्या दिवशी ही देवी महागौरी या रूपाचं नवदुर्गेपैकी या रूपाचं पूजन केलं जातं आणि नवदुर्गेतील महागौरी याच रूपाची आज आपण कथा भाग पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले. नवरात्रीच्या महापर्वावर माझ्यासोबत तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर गेल्या नऊ दुर्गेच्या सात कथा पाहिलेल्या आहेत आणि आज आपण महागौरीची कथा पाहणार आहोत. चला तर आजच्या कथेला सुरुवात करू. मित्रांनो, देवी महागौरीचे स्वरूप, देवी माता गौरीचा वर्ण हा चंद्रासारखा पांढरा शुभ्र आहे, अतिशय गोरा आणि तेजस्वी, त्यामुळेच या रूपाला महागौरी असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, देवी महागौरीच्या या रूपाला चार हात आहेत. त्यातील एका हातामध्ये त्रिशूळ तर दुसऱ्या हातामध्ये डमरू, एका हाताची वरद मुद्रा तर दुसऱ्या हाताची अभय मुद्रा आहे आणि त्यांचं वाहन हे नंदी आहे, म्हणजे बैल आहे. देवी महागौरीचे हे स्वरूप अतिशय शांत, प्रेमळ आणि दयाळू आहे. मित्रांनो, हिंदू धर्मातील पवित्र कथेनुसार आणि देवी माता गौरीच्या पुराणातील कथेनुसार असं सांगितलेलं आहे की सती मातेनं स्वतःला अग्निकुंडामध्ये त्याग केल्यानंतर पुन्हा जेव्हा पार्वती मातेच्या स्वरूपामध्ये अवतार धारण केला आणि त्यावेळेस परत भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी, त्यांना पती म्हणून पुनः प्राप्त करून घेण्यासाठी दुर्गा मातेनं खूप तपश्चर्या केली, तप केली, कठोर अशा प्रकारच्या साधना केल्या. त्यामुळे दुर्गा मातेचं शरीर हे खूप काळवंटलेलं होतं आणि या तपाला, त्यागाला पाहून ज्यावेळेस भगवान शिवशंकर महादेवांनी पार्वती मातेला पत्नी म्हणून ज्यावेळेस स्वीकारलं त्यावेळेस पार्वती मातेनं गंगाजीमध्ये स्नान केलं आणि गंगामध्ये स्नान केल्यानंतर त्यावेळेस पार्वती मातेचा वर्ण हा अतिशय गोरा चंद्रासारखा शुभ्र झाला आणि तेव्हापासूनच या रूपाला देवी गौरी असं नाव प्राप्त झालं. मित्रांनो, नवरात्रीमध्ये महागौरी देवी मातेच्या पूजेला खूप मोठं महत्त्व आहे. मग या नवरात्रीमध्ये महागौरी देवी मातेची पूजा कशी करायची? नवरात्रीमध्ये महागौरी देवी मातेच्या स्वरूपाचं पूजन करत असताना त्यांना गुलाबी वस्त्र आणि पांढऱ्या रंगाची पुष्प अर्पण करावी. प्रसादामध्ये गोड खीर, नारळ याचा नैवेद्य अर्पण करावा आणि नवरात्रीच्या या महापर्वावर देवी मातेला धूप दीप अर्पण करून त्या ठिकाणी ध्यान साधना करावी आणि ओम देवी महागौरे नमः या मंत्राचा जाप करून देवी मातेला प्रसन्न करावं. जर शक्य असेल तर या दिवशी छोट्या कन्याला म्हणजे आपल्या परिसरातील छोट्या लहान मुलींची पूजा करून त्यांना प्रसाद अर्पण करावा, त्यांना अन्नदान वस्त्रदान करावं. याला खूप मोठं महत्त्व आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार दिलेलं आहे, कारण लहान मुलीला, लहान कन्येला हे देवीचं स्वरूप मानलेलं आहे.
त्यामुळं नवरात्रीमध्ये लहान मुलींची पूजा नक्की करावी. नवरात्रीमध्ये महागौरी या रूपाचं पूजन केल्यानंतर आपल्या जीवनातील संपूर्ण संकट दूर होतात, सुख शांती समृद्धी आपल्याला प्राप्त होते आणि जर आपण अविवाहित असू तर आपल्याला योग्य जोडीदार मिळतो. महागौरी देवी मातेच्या भक्ताला पवित्रता, संयम आणि सौख्यता यांच्या कुटुंबाला सुख शांती समृद्धी हे सर्व काही धनधान्य प्राप्त होतं. त्यामुळं प्रत्येकानं या नवरात्रीमध्ये प्रत्येक देवी मातेच्या स्वरूपाचं आणि महागौरी देवी मातेच्या स्वरूपाचं या संपूर्ण देवी मातेच्या नवदुर्गेच्या नवही रूपांचं पूजन करायचे. आपण सर्वजण या नवरात्रीमध्ये देवी मातेच्या स्वरूपाची नवदुर्गेची पूजा करतच असाल आणि आपण सर्वजण मंगलमय असाल अशी देवी मातेच्या चरणी प्रार्थना करतो. आणि नवरात्रीच्या या नवदुर्गा कथेमध्ये आजपर्यंत आपण नवदुर्गेच्या आठ स्वरूपाच्या कथा पाहिलेल्या आहेत आणि राहिलेली आहे फक्त एक कथा. त्यामुळं प्रत्येक भाविकांनी, प्रत्येक नवदुर्गेच्या, प्रत्येक दुर्गा मातेच्या भक्तांनी या संपूर्ण कथा ऐकलेल्या आहेत आणि राहिलेली ही कथा ऐकायची आहे. आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे. जय माता राणी.